आता करायला निघून आली देवाच्या ब्रिका बाबरे आता सेवेला.
झाडलोट केला, दरबार झाडला, देवाचं दर्शन घेतलं, सेवा पुरी झाली. येरमंगव्वा गोठ्याकडे गेली आणि पद्मावती मात्र त्यावेळेला
तर निघून आली देवा चरकायला आली बाबरे आपल्या घरी ब्रिका तवाड्याला.
कसा आहे रामा?
हा.
मुलगा झाला म्हणलं की दारात फटाकड्याची माळ.
400-500 फटाकड्याची माळ लावायची.
400-500 कसल्या, 1000 2000.
हा.
आणि हजाराची माळ. आणि मुलगी झाल्यावर
निर्वास होऊन घरात बसायचं.
उदास व्हायचं, वाना मारायचा.
कारण का मुलगी झाली हा.
पण या मुलीची किंमत
त्या आई बापाला भावाला कधी कळते माहित आहे का?
ज्यावेळी मुलगीचं लग्न होतं, मुलगी सासरी जाताना आईचा, बापाचा आणि भावाचा
हा, निरोप घ्यायला जाते, त्यावेळी त्या आईला, भावाला आणि बापाला त्या आपल्या मुलीची किंमत कळते.
म्हणून शाहिरांनी काय म्हणलंय? रत्नासारखी तुला जतन केली, रत्नासारखी तुला जतन केली, आणि लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली. लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली. तिची आई रडती पदर धरून, तिची आई रडती पदर धरून, आणि तुझ्या विन लेकी मला जग हे सुन, तुझ्या विन लेकी मला जग हे सुन. तुझ्या विन लेकी मला जग हे सुन, तुझ्या विन लेकी मला जग हे सुन. तिचा बाप रडतो मंडपाला धरून, तिचा बाप रडतो मंडपाला धरून, माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. तिचा भाऊ रडतो गळ्याला पडून, तिचा भाऊ रडतो गळा पडून, आज कळपातली हरीण मला चालली सोडून, कळपातली हरीण मला चालली सोडून. कळपातली हरीण मला चालली सोडून, कळपातली हरीण मला चालली सोडून. पण ज्याची ती होती नेली व त्यानं, ज्याची ती होती नेली व त्यानं, मग रडण्याचं सांगावं काही कारण, रडण्याचं सांगावं काही कारण. रडण्याचं सांगावं काही कारण, रडण्याचं सांगावं काही कारण. वाशी गावात देवा उघड खान, शाहीर महादेव करतो कवन. या तमाम जनतेला आपल्याला काय सांगायचं आहे?
आत्ताच्या जे सध्या युगात जे घडते ते काय घडू नये यासाठी हा उपदेश आहे.
म्हणजे एक उपदेश यातनं आहे. म्हणून शाहिरांनी काय म्हणले? वाशी गावात देवा उघड खान, शाहीर महादेव करतो कवन, आणि खुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, खुशाल लावा लग्न नका जाऊ पळून. खुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, खुशाल लावा लग्न नका जाऊ पळून. असणारी येडमंगव्वा रमा गोट्याकडे गेली आणि पद्मावती घराकडे यायला.
तर पद्मावती लागली होती वाटचाल करायला, निघून आली आपल्या घरी बाबरे आता वाड्याला.
एवढ्याच अवधीला असणारा बाप मुलगीला बोलतो, सकाळ सकाळच्या पारी कुठे गेली होतीस? डोईवर पाटी नाही, हातात तांब्या नाही, पायात पायताण नाही त्यावेळेला.
आब्याच्या निवानी बाबरे कुठे गेली होती सांग मला, बाप लागला होता आपल्या मुलगीला ब्रेका आता बोलायला.
पण बापाच्या धाकात असणारी मुलगी काय बोलणार? तिनं तोंडाला पदर लावला, मान खाली घातली आणि गपमारी घरात निघून गेली.
आणि घरामध्ये जाऊन घरमान भरणं घालायला गप्प ब्रेका आता बसायला.
बाप बोलतो लेकीला, लेकीला गा, बाप बोलतो लेकीला, लेकीला गा.
उद्या बघा पासून पासून दिवस उगवल्या या वेळात. सांगली या जिल्ह्याला जिल्ह्याला गा, मिरज हाय तालुका तालुका. या तालुक्याच्या बाजूला बाजूला गा, कवलापूर गावाला गावाला. गुण हाय रायाला रायाला गा, येडके बघा कुळीला कुळीला गा. विठ्ठलदास नावाचा नावाचा गा, भक्त महासिद्ध या देवाचा गा. वयाच्या ववीला ववीला गा, 101 रुपये लावला ढोलाला गा. माझ्या मंडळाच्या वतीनं वतीनं गा, आभार मी मानला मानला गा. पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे. असणारा बाप लेकीला बोलू लागला, उद्या दिवस उगवल्यापासून दुसऱ्या दिवशी दिवस उगेपर्यंत
तर बाबरे घरातनं बाहेर जायचं नाही, असा लागला होता बाप सक्त ताकीद बाबरे आता करायला.
अशी ताकीद केली, त्यामुळं असणाऱ्या पद्मावतीला वाईट लागलं वाटायला, कारण देवाची सेवा मिळत होती, बंद झाली त्यावेळेला.
तर याची लागली होती खंत बाईलाच होता बाबरे आता वाटायला.
पद्मावती जायाची थांबली, पण येड मंगवा नित नियमाला.
निघून जायत होती बाबरे देवाच्या ब्रेका आता सेवेला.
एक दिवस देवा अमुक सिदाला ती असणारी मंगवा लागली बोलायला.
तर लागली होती बाबरे अमुक शिदाला ब्रेका आता बोलायला.
देवा माझे सासर आणि माहेर दोन्ही सुखात ठेव त्या टायमाला.
आशीर्वाद लाभू द्या बाबरे माझ्या दोन्ही आता घराला, अशी बाई लागली होती ब्रेका आता बोलायला.
एवढ्या भार वेळला बिव वेळला, एवढ्या भार टायमाला बिव, योगी अमुक सिदान बिव सिदाने भगतवर भंडारा बिव.
सांगली या जिल्ह्याला भिव, मिरज हाई तालुका भिव, त्या तालुक्याच्या बाजूला भिव, बाजूला कवलापूर गावाला भिव. कोण हाय रायाला भिव, रायाला बरगे बघा कुळीला भिव, जगन्नाथ नावचा भिव, नावचा भक्त महासिद्धाचा भिव. नदी वायाच्या ववीला भिव, ववीला 101 रुपया भिव, लावला माझ्या ढोलाला भिव, ढोलाला आभार मी मानला भिव. कुंकू जोडव काळमणी, मायाळू ग माझा धणी, न तोच आधार आहे ग जीवाला, या जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवा माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवा माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. इड मंगवा असं बोलली, देवा माझं माहेर आणि सासर दोन्ही सुखी ठेव त्यावेळेला.
असं लागली होती बाई देवाकडे आशीर्वाद मागून बेकाता घ्यायला.
एवढं म्हणल्याबरोबर या योगी अमोघ सिद्धानं चिमटभर भंडारा दिला त्यावेळेला.
आता म्हणजे बाई बाबा आता घ्यायला लागली होती विचार मनाचा बेकाता करायला.
तुझ्या माहेर पुढा करून हा भंडारा फूक आणि दुसरा भंडारा देतो घरातल्या लहान थोर सर्वाला त्यावेळेला.
तर पाहिजे बाई तो बेका लावायला.
माहेराकडे भंडारा फुकला, दुसरा दिलेला भंडारा संगतीला घेतला आणि येड मंगवा त्यावेळेला.
तर वाट लागली होती बाई आता चालायला, निघून आले आपल्या सासरी स्वतः आता सासर घराला.
आणि घर या वाड्याला बा, आणि नेला या भंडारा बा. प्रत्येकाला या बघा लावला, प्रत्येकाला या बघा लावला. सांगली या जिल्ह्याला बा, मिरज हाई व बघा तालुका, तालुक्याच्या या बघा बाजूला कवलापूर या बघा गावाला. आई व बघा रायाला, गाया कुळीला. शाहीर माझ्या व बघा जोडीचा, तुकाराम या बघा नावचा. माझ्या या बघा देवाचा, महासीताच्या बघा ववीला. 101 रुपये लावला ढोलाला, आभार त्या मी बघा मानला. कुणी येऊन फुंकर घाला, कुणी येऊन फुंकर घाला, माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला.
लय अवघड घाट कशी वळणाची वार, त्याचा वाराही सुटलाय मेला, कसा वाराही सुटलाय मेला. माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला. अशा नियमाप्रमाणे मंगवानं आणलेला चिमटभर भंडारा घरच्या सगळ्यांना त्यावेळेला.
तर आपल्या जाबारी घरात सर्व लोकांना लावला ब्रेका टासायला.
त्यामध्ये असणारा सासरा, ननंद पद्मावती आणि मंगवा या तिघांनाच भंडारा नव्हता लागायला.
तर तीन माणसं बाबरे सासरूच्या घरातली पण बिनारा लिता ब्रेका ठरा यायला.
ज्यांना भंडारा लागला ती सगळी मंडळी आजारी लागली पडायला. अन्न पाणी जाईना, भरलेलं पाणी त्यांना पिऊ वाटना त्यावेळेला.
असा प्रकार झाला होता बाबा.